नमस्कार, मी सारिका आणि स्वागत आहे तुमचं डॉक्टर विल्सन कॅन्सर हिलर सेंटरच्या आरोग्याची गुरु किल्ली देणाऱ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आरोग्याच्या सगळ्या बाजू भक्कम करणार आहोत आपल्या माहितीपूर्ण सदरांमधून. आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर जो लाखो लोकांचा प्रॉब्लेम आहे. वजन वाढतंय, त्यासाठी डाएट करतो, व्यायाम करतो, काही वेळा औषधही घेतो, पण महिन्याभरानंतरही फरक काही दिसत नाही. उलट कंटाळा येतो, नैराश्य येतं आणि आपण सगळं काही सोडून देतो. पण विचार केलात का, आपण प्रयत्न करतो खरं, पण त्या प्रयत्नात कुठेतरी काहीतरी चुकतंय का? आज आपण ह्याच चुका समजून घेणार आहोत. त्या चुकीमुळे तुमचं वजन कमी न होता कदाचित वाढतंय आणि त्यासोबतच पाहूया त्या चुकांपासून कसं टाळायचं, म्हणजे तुमचं वजन हळूहळू पण नक्की कमी होईल. तर वजन कमी करताना सगळ्यात पहिली आणि सर्वसामान्य चूक लोक काय करतात माहिती आहे? ती म्हणजे फार कमी खाणं. काही लोक दिवसभर उपाशी राहतात, फक्त फळं खातात किंवा एक वेळचंच जेवण करतात. त्यांना वाटतं की शरीरात काही गेलं नाही तर आपोआप फॅट जळेल, पण हे चुकीचं आहे. जेव्हा तुम्ही खूप कमी खातात तेव्हा शरीर ते पचवायला कमी ऊर्जा वापरतं आणि उलट त्या थोडक्या अन्नाला साठवून ठेवायला लागतं. शरीराला वाटतं की भविष्यात अन्न मिळणार नाहीये, म्हणून तो सर्व्हायवल मोडमध्ये जातो आणि चरबी जास्त साठवायला लागते. म्हणूनच वजन घटण्याऐवजी वाढू शकतं. दुसरी मोठी चूक म्हणजे फॅड डाएट्स किंवा इंटरनेटवरचे ट्रेंडिंग प्लॅन्स फॉलो करणं. कुणीतरी केटोज चालू केलं, कुणीतरी इंटरमिटंट फास्टिंग, तर कुणी प्रोटीन डाएट, आणि आपणही तेच सुरू करतो स्वतःच्या शरीराचा विचार न करता. पण प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं. पचनशक्ती, वय, कामाचा प्रकार, झोप, मानसिक स्थिती हे सगळं वेगवेगळं असतं. त्यामुळे कुणालाही लागू होणारा एक डाएट फॉर्म्युला नसतो आणि अशा डाएट्स करताना आपल्याला आवश्यक पोषण मिळत नाही. थकवा येतो, चिडचिड वाढते आणि शेवटी आपण सगळं सोडून देतो. तिसरी चूक म्हणजे फक्त एक्सरसाइज करून वजन कमी करायचा प्रयत्न करणं. अनेक लोक म्हणतात, मी दररोज पंचेचाळीस मिनिटं वॉक करतो, मग वजन कमी होत कसं नाही? कारण वजन कमी होण्यासाठी व्यायाम जितका महत्त्वाचा आहे तितकंच डाएट, झोप आणि मानसिक ताणही यांचाही वाटा असतो. तुम्ही व्यायाम करता पण त्यानंतर लगेच समोसे, बिस्किट किंवा फास्ट फूड खाल्लं तर व्यायामाचा सगळा फायदा शून्य होतो. व्यायाम आणि आहार हे एकमेकांना पूरक आहेत. एकाच्यावर भर दिलात तर वजन काही कमी होणार नाही. चौथी एक मोठी चूक म्हणजे फळं आणि हेल्दी समजले जाणारे पदार्थ अनलिमिटेड खाणं. उदाहरणार्थ तुम्ही म्हणाल, मी तर साखर सोडून फक्त खजूर आणि केळी खातो, ते नैसर्गिक गोड आहे. हो, ते नैसर्गिक आहे, पण ते सुद्धा साखरेचाच प्रकार आहे. त्यामुळे ते मर्यादित खाल्लं पाहिजे. हेल्दी असले तर त्यातही कॅलरीज असतात. त्यामुळे फळं म्हटलं की कितीही खाल्लं तरी चालेल हा चुकीचा समज आहे. वजन कमी करताना मोजमाप हे फार गरजेचं आहे. किती खातो, कधी खातो, काय खातो हे सगळं मोजून खाल्लं तरच फायदा होतो. आणि शेवटी सगळ्यात मोठी चूक, अति अपेक्षा ठेवणं आणि लगेचच रिझल्ट न दिसला म्हणून सगळं थांबवणं. वजन वाढायला खूप महिने लागले असतील, पण कमी करायला लोकांना वाटतं की दोन आठवड्यात फरक दिसायलाच पाहिजे. वजन कमी होणं ही सततची चिकाटीची प्रक्रिया आहे. काही वेळा सुरुवातीला वजन काहीच कमी होत नाही, पण शरीरात आतून बदल घडत असतात. पचन सुधारतं, पाणी बाहेर टाकलं जातं, तोंडून खाण्याची सवय कमी होते आणि हे सगळं झाल्यावरच कधीतरी स्केलवरचं वजन कमी होऊ लागतं. त्यामुळे जर तुम्हाला खरंच बदल हवा असेल तर संयम आणि सातत्य फार महत्त्वाचं आहे. म्हणूनच वजन कमी करायचं असेल तर पहिल्यांदा तुमच्या शरीराशी प्रामाणिक व्हा. फॅड डाएटपेक्षा, कमी खाण्यापेक्षा किंवा अति वर्कआउट करण्यापेक्षा संतुलित आणि शहाणपणाने केलेले उपाय वजनावर कायमचा आणि चांगला परिणाम करतात. लक्षात ठेवा, शरीरावर प्रेमाने केलेले कामच दीर्घकालीन यश देतं. त्यामुळे प्रयत्न थांबवू नका, फक्त योग्य दिशेने चालायला लागा. आणि ह्या पाच चुका तुम्ही टाळल्या तर वजन कमी करणं ही मोठी लढाई न वाटता सोपी सवय बनवून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण आरोग्य टिप्ससाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्ही या चुकांपैकी कोणत्या चुका केल्या आहेत ते आणि आता त्यासाठी काय बदल करणार आहात. पुन्हा भेटूच एका नव्या चुकांपासून शिकवणाऱ्या आणि शरीर बदलणाऱ्या विषयासह. तोपर्यंत आरोग्यदायी राहा आणि संयमानं चालत राहा.